अस्तित्व प्रस्तुत जत्रा महाराष्ट्राची B M C ground, Chhatrapati Shivaji Maharaj park, Dadar पश्चिम, दिनांक एकवीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत आहे. इथे तुम्हाला महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृतीचा, सांस्कृतिक कलागुणांचा, संगीत नृत्य प्रकारांचा आस्वाद घेता येणार आहे. तसेच शस्त्र प्रदर्शनाच्या माध्यमातून पूर्वजांच्या कर्तृत्वाची जाणीव होईल आणि प्रदर्शन पाहताना मराठमोळ्या संस्कृतीचा प्रत्यय येईल.
लोणचं आहे ती मी रेग्युलर खात असते घरी आणि अ, ही अळूवडी पण मला खूप आवडते.
माझ्याकडे वीस रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत वस्तू मिळतील.
माझ्याकडे ज्या राजमुद्रा आहे ह्या शंभर रुपयापासून साडेनऊशे रुपयापर्यंत आहे. तो वेगवेगळ्या व्हरायटीची वेगवेगळी किंमत आहे.
पेढ्याची किंमत एकशे वीस रुपये पाव आहे साखरवाला. गुळाचा घेतला तर दीडशे रुपये पाव आहे. पुन्हा कुंदा एक दीडशे रुपये पाव आहे.
कमीत कमी पंचवीस रुपयापासून पाचशे रुपयापर्यंत तुमचं हे होऊन जाईल जेवणाचं प्र-
प्रोडक्टची रेंज माझ्याकडे तुमच्या माझ्या इकडे स्टॉलवरती उपलब्ध आहे. तीनशे रुपयापासून ते अडीच हजार पर्यंत माझ्याकडे प्रोडक्ट रेंज आहे.
हे सगळे होममेड पदार्थ आहेत आणि माझी स्टार्टिंग रेंज ही ट्वेंटी रुपीजपासून ते मॅक्झिमम दोनशे रुपयापर्यंत माझे सगळे प्रोडक्ट आहेत.
बहुत चीप है, टू हंड्रेड से स्टार्ट है. मोजितो वन फिफ्टी, वन फिफ्टी, फक्त टू हंड्रेड. जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव आदित्य ढेकळे. मी वरलीवरून आलोय आणि मी खास माझ्या बायकोसाठी आलोय. आत्ता नाव दिलंय मी, नाहीतर माझं काय ठरलं नव्हतं. आणि हा जो लुक केलाय तो आमचा आता तुम्ही ओळखलाच असेल, कोल्यांचा केलाय. आणि आमची कोली लोक एकदम दर्याची राज, कुणाच्या बापाला घाबरत नाही. आणि आमचे कोण जीवाला जीव दे त्याला पण आम्ही जीव देऊ, पण आमच्या वाकड्यात कोण शिरला तर त्याचा पण काटा आम्ही बरोबर काढतो. अशी आमची कोल्यांची जात आहे.
ये बात. आणि आज तुमच्या घरात सुरमई आहे, ह्या पण आम्हाला कळलेला हा ना सुरमई
आहे आहे. माझा मार्गशीर्ष नाही आहे, बायकोचा आहे. मग माझ्यासाठी ती करते. बायकोचा मार्गशीर्ष आहे ना.
हा ना. कोली लोकांनी मार्गशीर्ष पकडलं तर कसं व्हायचं, मावरा संपायचा कसा तो? या या दाम्पत्याकरता एकदा जोरदार टाळ्या नक्की वाजवा.
नमस्कार, मी राजाराम सापनाथ गोसावी ब्रह्मांड कलेक्शन मधून तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. आता आपण आहोत Dadar B M C ground, Shivaji park, Dadar west. इथे इथे तुम्हाला माझे सगळे युनिक प्रोडक्ट पाहायला मिळतील. तर मी तुम्हाला पहिला प्रोडक्ट दाखवतो की हा solar base motion solar lamp आहे, नाईट लॅम्प आहे. याच्यामध्ये तीन मोड्स आहेत. तुमची हालचाल झाली की तुमचा हा अंधारामध्ये नाईट लॅम्प मध्ये वापर करू शकता, अंगणामध्ये वापर करू शकता, वॉर्डरोबमध्ये तुम्ही वापर करू शकता. याचा बॅकअप टाइम पण खूप चांगला आहे. हा सोलार निरंजन आहे, हा सोलार वरती भेटतो. मोबाईलच्या चार्जरने पण चार्ज करू शकता. एक वर्ष वॉरंटी, तीन वर्ष लाईफ, मेड इन महाराष्ट्र. याची range twelve hundred to fifteen hundred पर्यंत माझ्या प्रोडक्टची रेंज आहे. एकदा चार्जिंग झाल्याच्या नंतर वीस ते चोवीस तास पर्यंत हा बॅकअप प्रकाशित राहतो.
थोड्याशा म्हातारपणाकडे झुकत चाललेल्या ह्या तरुणी आहेत, नाही का? हरकत नाही.
सेम ही सोलार बेस कॅन्डल आहे, ही सोलार वरती भेटते.
आणखी एक स्पेशल या रॅपवॉकमध्ये ना, आजच्या फॅशन शो मध्ये एक स्पेशल आहे, त्यांना मी आमंत्रित करेल, मात्र त्याच्या आधी आपण यांना इथे बोलवूया.
सेम डान्सिंग फ्लेम आहे, म्हणजे जशी मेणबत्ती तेवते तशी ही दीपच्या तेवत असणार.
सो फर्स्ट आमंत्रित करतो बदलापूर.
सेम ही सोलार समई सुद्धा त्याच्यामध्ये ब्रास आणि सिल्वर कोटेड मध्ये पूर्णपणे. वटवृक्ष माझ्याकडे आहेत. तुम्ही घर जेव्हा नवीन घ्याल तेव्हा प्रस्थापित करायला, त्याची स्थापना करा, तुम्ही सगळ्या माझ्या मूर्त्या गिफ्टिंग कोणाला देऊ करू शकता. दीपमाळ सुद्धा आहे. फोल्डेबल सिंहासन चौरंग पण आहे माझ्याकडे, जो पूर्णपणे फोल्ड होतो. प्रत्येक धार्मिक कार्य तुम्ही त्याच्यावर करू शकता.
माझ्या आऊच्या घरात अगदी बा बाळापासून, लहान बाळापासून ते मूठ मुठीपर्यंत, ते अगदी आजी आजोबांच्या काठीपर्यंत सगळे प्रोडक्ट मिळतात. आणि हे प्रोडक्ट याच्यासाठी आपण ठेवलेले आहेत की काय आजकाल मुलं मोबाईलच्या आहारी खूप गेलेली आहेत, चायनीज खेळणी आलेली आहेत, त्याच्यामुळे ती अवॉइड होऊन आपल्या जुन्या खेळण्यांची त्यांना ओळख व्हावी यासाठी सगळा आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. आपल्याकडे फुल्ली गोळ्यापासून, गाड्यांपासून अगदी पेन्सिली, मासे, डायनासोर, कुळकुळे बऱ्याच गोष्टी आहेत आपल्याकडे. आणि अगदी लहान मुलांना हवं असेल तर आपण असं हे त्यांचं पेट होऊ शकतं. त्याला झोप म्हटलं की झोपतं, उठ म्हटलं की उठतं. असं हा त्या आपण खरे प्राणी नाही घेऊ शकले तर हे त्यांचं पेट होऊ शकतं.
नमस्कार, मी तन्वी विनोद सावंत. तन्वी फूड्स या नावाने माझा स्टॉल भायखळ्याला आहे आणि माझ्याकडे सगळे स- क- कोकणातले जेवढे प्रोडक्ट आहेत तेवढे माझ्याकडे अवेलेबल आहेत. कोकम सरबत, कैरी पण आहे, त्याच्यानंतर आवळा सरबत आहे, आवळा जिंजर आहे, शेवचे लाडू आहेत, खडके लाडू आहेत, मालवणी खाजा आहे, अ, मोदक पीठ आहे, लाल पोहे आहेत, वडापीठ आहे, कुळीथ पीठ आहे, काजू आहेत, थालीपीठ, डांगर पीठ, गोड कोकम आहे, खोबऱ्याच्या वड्या आहेत, मंचुरियन आहे, उकडे तांदूळ आहेत, कोकम आहे, मसाला आहे, मिरची आहे, चटण्या आहेत, त्याच्यानंतर पोहा पापड, तांदूळ पापड, नाचणी पापड आहे, लोणचं आहे बऱ्याच प्रकारचं. तुम्हाला कधी काही लागलं तरी तन्वी फूड्समध्ये या, सगळं तुम्हाला अवेलेबल मिळेल.
आणि मी छत्रपती महाराजांची मुद्रा तयार करतो पुण्यात. सो माझ्याकडे बराच व्हरायटी आहेत ऍक्च्युली. वॉलवर लावायची आहे, फ्रीज मॅग्नेट आहेत, कारमध्ये लावायची आहे, किचन्स ब्रोच आहेत, टेबलवरची राजमुद्रा आहे, फ्रीज मॅग्नेट आहेत, असे बरेचसे वेगवेगळ्या व्हरायटीज आपण तयार केलेले आहेत. सो जे लाईट, हे जे फ्रीज मॅग्नेट आहेत हे दीडशे रुपयापर्यंत आहेत. नंतर हे जी लाईटवाले जी राजमुद्रा आहे ही साडेनऊशे पर्यंत आहे. विदाऊट लाईट राजमुद्रा साडेपाचशे रुपयांना आहे.
मी उस्मानाबादून आलोय. पेढ्याची किंमत एकशे वीस रुपये पाव आहे साखरवाला, गुळाचा घेतला तर दीडशे रुपये पाव आहे. पुन्हा कुंदा एक दीडशे रुपये पाव आहे. एकशे वीस रुपये पाव, दीडशे रुपये पाव आणि दीडशे रुपये पाव.
आपल्याकडे कोलकाता सिल्कच्या साड्या आहेत, पेशवाई सिल्क आहे, कोलकाता सिल्क मध्ये काथा स्टिचच्या साड्या आहेत आपल्याकडे. काथा स्टिच मध्ये वेगवेगळे कलर तुम्हाला मिळतील. परत टिश्यू मध्ये आहे, हे टिश्यू सिल्क मध्ये मिळेल कलर तुम्हाला. परत बाटिक मध्ये आहे आपल्याकडे, लिनन बाटिक मध्ये साड्या आहेत, याच्यात पण कलर्स मिळतील. लिनन मध्ये आहे, लिनन कॉटन मध्ये आहे, रेंज आहे आठशे. पेशवाई सिल्क मध्ये पण आहे, पेशवाई सिल्क मध्ये पण आपल्याकडे पंधराशे पासूनची रेंज आहे ही पेशवाई सिल्क.
खणखणीत आवाजात नाव सांगा बरं, या इथे पुढे.
तसंच आपल्याकडे ज्वेलरी पण आहे, साडेतीनशे पासून स्टार्ट आहे. तन्मणी साडेतीनशे आहे, हे साडेतीनशे, साडेतीनशे. परत हे जे नेकलेस आहे ते फाय हंड्रेड, वरचे पण फाय हंड्रेड.
महाराष्ट्र, सह्याद्री, ट्रेकिंग आणि निसर्ग या संदर्भातल्या जेवढ्या गोष्टी आहेत त्या आपण ठेवायचा प्रयत्न करतोय.
येस
या सगळ्या डिझाईन्स मी स्वतः बनवल्या आहेत. जसे महाराजांची फ्रेम आहे, जवळपास तीन हजार ट्रायंगल एकत्र करून ती फ्रेम बनवली आहे ती. त्याचप्रकारे हे सुद्धा आर्टवर्क आहे, जिकडे तीन हजार ट्रायंगलने आपण ते चित्र बनवलं आहे महाराजांचं. त्या सगळ्या टी शर्ट्स आहेत आपल्याकडे. कारण आपण किती दिवस अं, लडाख, सिंगापूर आणि तिकडचे मॅग्नेट्स आपल्या फ्रीजवर लावणार, म्हणून आपण ट्राय करतो की आपल्या गडकिल्ल्यांचे मॅग्नेट्स आपल्या फ्रीजवरती असावेत, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला त्या गोष्टी कळाव्यात.
हा हा या. नाजूक तशी खुशी, आम्हाला लई खुशी. घ्या घ्या तुम्ही, काय हरकत नाही.
नमस्कार, माझं नाव सारिका. हे माझा जना फूड सारिका's किचन म्हणून आहे. मी भांडूपवरून आले. अ, अलिबाग आणि आग्रा आमचं इकडचं हे आहे, प्रोडक्ट आहे, कोळीवाडा स्पेशल. आमच्याकडे चिकन लॉलीपॉप आहे, चिकन खिमा पाव आहे, तसंच मच्छी आहे. मच्छीमध्ये बांगडा, पापलेट, अ, बोंबील, कोळंबी, सुरमई असे सगळ्या प्रकारचे आहे.
तसेच मोदक आहेत आमच्याकडे, जवळा आहे, जवळा पाव आहे, खेकडा आहे, प्रॉन्स मसाला आहे, चिकन मसाला आहे, तिसऱ्या मसाला आहे. ही मच्छी फ्राय मध्ये एवढं सगळं आहे. हे मोदक आहेत, चिकन वडापाव आहे, तसंच साधा वडापाव आहे आणि भजी पाव आहे. आणि हे तुम्हाला इथे कमीत कमी पंचवीस रुपयापासून पाचशे रुपयापर्यंत तुमचं हे होऊन जाईल जेवणाचं पदार्थ.
नमस्कार, माझं नाव दिव्या सावंत आहे. माझा स्टॉल क्रमांक आहे तेवीस. आमच्याकडे चॉकलेट स्टिक वॉफल्स आहेत अवेलेबल, इथे तुम्ही बघू शकता. तर वॉफलचा वेगळा प्रकार आणलेला आहे आम्ही सगळ्यांसाठी. आमच्याकडे स्टिक वॉफल्स आहेत, मिनी वॉफल्स आहेत, आईस्क्रीम वॉफल्स आहेत, परत पॅनकेक्स आहेत. तर अ, ते तुम्हाला फ्रेशली इथे तुमच्या ऑर्डरनुसार बनवून मिळतात. त्याची स्टार्टिंग किंमत आमच्याकडे साठ, सत्तर, ऐंशी रुपयापासून सुरुवात होते मिनीची आणि स्टिकची दीडशे, दोनशे असे आहे. त्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स आहे. किटकॅट आहे, ओरिओ आहे, व्हाईट चॉकलेटमध्ये आहे, डार्क चॉकलेट, जसं तुमच्या प्रमाणे आम्ही ते बनवून देतो.
Bomberry Mahabaleshwar concept and इधर हर चीज़ फ्रेश क्रीम, फ्रेश फ्रूट और आइसक्रीम के साथ में कॉम्बिनेशन रहेगा। जैसा इस the brownie cream with the brownies and ice cream and fresh cream, and here is mulberry cream, this one with the black currant and mulberries, fresh mulberry with the fresh creams and ice cream. And here is the fresh strawberry है, साथ में फ्रेश क्रीम है और स्ट्रॉबेरी आइसक्रीम और ये Oreo cream, Oreo cream, Oreo ice cream and fresh cream रहेगा। बाकी fresh juice, shake, everything, seasonal cream available रहेगा इधर।
Hello, hi, namaskar. We are at Jatra Maharashtrachi and uh, we are at stall number one at Pehrava. You can see there are a lot of collection over here. Uh, this is all handmade collection. हे पूर्ण नथीपासून बनवलेलं आहे आणि सगळे पीसेस मी बनवते. सो जसं पाहिजे तसं कस्टमाइज करून भेटेल. असे बँगल्स आहेत copper based. So we have pack of four. आणि आपलं बुटीक जे आहे ते लालबागला आहे, चिवडा गलीच्या अपोजिट साईडला. सो तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि आपल्याकडे ड्रेस, बॅग्स आणि ॲक्सेसरीज कस्टमाइज करून भेटतात. You can see lot of people are shopping here already. तर nine one three seven five four one six eight four आपला नंबर आहे. आपण लग्नाचे सगळं ड्रेसेस डिझाईन करून देतो, ब्लाउजेस डिझाईन करून देतो.
हॅलो, माझं नाव पूजा गिनीकर आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव कारवी आहे. सो माझ्याकडे हँडलूम हँडलूम साडीज आहेत आणि हँडक्राफ्टेड फॅब्रिक्स असतात माझ्याकडे. सो बेसिकली आपण इरकलपासून आधी स्टार्ट करूया. इरकलच्या माझ्याकडे पटेडा अचू आहे. त्याच्यानंतरून अं, ही हँडलूम कॉटनची साडी आहे.
सो हे सगळं हँडमेड आहे. आणि त्याच्यानंतरून ही काथा वर्कची साडी आहे, ही कस्टमाइज केलेली आहे, ह्याचं ओन डिझाईन आहे, त्याचं तुम्हाला कुठेही डुप्लिकेशन सापडणार नाही. ही मी ओन क्रिएट केलेली आहे. सो याच्यामध्ये भरपूर रंग आहेत आणि इवन तुम्ही तुमची साडी कस्टमाइज सुद्धा करू शकता.
धन्यवाद पुणेकरांचे आभार. यानंतर आजच्या या महाराष्ट्र मराठमोळा मराठी रँपवॉकच्या आजच्या या विजेत्यांचं आपण कौतुक करण्याकरता प्रयत्न.
तुमच्याकडच्या जुन्या साड्या आहेत त्या सुद्धा देऊ शकता तुम्ही आणि त्याला काथा वर्क करू शकता. सो हॅलो, ही महेश्वरी साडी आहे. महेश्वरीचं पण आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे. सो तुम्ही बघू शकता, हे टोटली हँड वीव आहे.
आज आजच्या या स्पर्धेचे तिन्ही परीक्षक खूप जे लाभले, अत्यंत आपापल्या क्षेत्रामध्ये उत्तुंग कामगिरी करणारी सर्वच मंडळी. आणि मला वाटतं आज यांच्या उपस्थितीत आजचा हा मराठमोळा महाराष्ट्राचा रॅम्पवॉक इथे पार पडला.
महेश्वरी नंतर आपल्याकडे काथा वर्कचे ड्रेस मटेरियल आहे, कुर्ती फॅब्रिक आहे. हे बघा, हे रिव्हर्स कांथा आहे,
विजेत्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि भविष्याच्या वाटचालीकरता खूप खूप शुभेच्छा देतो.
हे ऑल ओव्हर मध्ये येतात. आणि कस्टमरचा रिव्ह्यू म्हणजे ह्यांनी लास्ट इयर माझ्याकडनं घेतलेलं होतं, सो त्या सांगतील कसं होतं ते.
आणि या या रॅम्पवॉक मध्ये काय घडला याच्याकरता
मटेरियल खूपच छान आहे आणि अ, जे काथा वर्क वगैरे असतं ते पण खूपच सुंदर असतं अ, आणि मला खूपच आवडतं.
यांच्या वतीने आजचा हा त्यांच्या वतीने आलेले
त्यामुळे मी ज्यावेळी त्यांचा स्टॉल कुठेही लागलेला असेल त्यावेळी जाऊन नक्कीच काहीतरी घेते.
माझ्याकडे वेगवेगळ्या अगरबत्त्या आहेत, पर्यंत माझे सगळे प्रोडक्ट आहेत. तर तुम्ही नक्की आमच्यासारख्या उद्योजकांना सपोर्ट करण्यासाठी दादर इथे प- प्रदर्शन भरलं आहे, तुम्ही नक्की या, हीच विनंती सर्वांना.